पहिला दरवाजा, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा,
हो, ते तर आहे. हा हा. हो हो, नाही नाही, आता एक दीड वर्षांनी.
सहावा आणि सातवा
हा चालेल. हो हो हो, बाकी मजेत सगळे.
दरवाजे
हा.
संपले की नाही सगळे? मग किल्ला संपला की आहे?
आहे.
काय पाहायचंय अजून?
जन्मस्थान, जन्मस्थान,
समाधी समाधी.
काय पाहिजे?
जन्मस्थान.
पाहायचंय का नक्की? सगळे तर दमलेले दिसत आहेत.
नाही.
नाही जमले नक्की? ओके. तर आता आपण सहाव्या दरवाजापाशी जो समोर आपल्याला दरवाजा पाहायला मिळतो त्याचं नाव आहे मेना दरवाजा. मेना म्हणजे काय माहितीये?
नाही, हे पालखी पालखी.
मेना राण्यांसाठी जे बंदिस्त स्वरूपाचे असते त्याला मेणा असं म्हणतात आणि राजांसाठी ओपन स्वरूपाचे असते त्याला पालखी असं म्हणतात. म्हणजे राण्यांसाठी काय असतो मेना आणि राजांसाठी असते ती पालखी.
मेणा.
तर माझ्या उजव्या बाजूला इकडे पालखी ठेवण्याची जागा आहे आणि डाव्या बाजूला मेना ठेवण्याची जागा त्या ठिकाणी आपल्याला ती पाहायला मिळते. हा दरवाजाचं संपूर्ण स्ट्रक्चर यादव ते बहामनी काळातीलच आपल्याला संपूर्णतः पाहायला मिळतं. म्हणजे साधारणतः इथपर्यंत राजा किंवा राणी इथपर्यंत पायी येत असावे आणि मग इथं मेन्यात किंवा त्या पालखीत न बसून जे कोणी त्यांचे भोई असतील ते भोई त्यांना गडाच्या पायथ्याशी खाली घेऊन जात असावेत असं सांगितलं जातं. तर या ठिकाणी ते मेना आणि पालखी ठेवण्याची जागा आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला कोणता दरवाजा पाहायला मिळतोय? कुलूप दरवाजा, जो की तुम्ही कोणत्याही गड किल्ल्यांवरती फिरायला गेलात तर तो एक दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो, त्याचं नाव आहे कुलूप दरवाजा. याची कथा रिलेट करायची म्हटली तर हिरकणीची कथा सर्वांना माहिती. ओके, काय आहे हिरकणीची कथा?
सांगा रायगडावर. हा.
दरवाजे बंद केल्यामुळे ती कशा कड्यावरनं खाली उतरली.
हिर खाली.
त्यावेळेस काय व्हायचं, सूर्य अस्ताला गेल्यानंतर साधारणतः सात वाजताच्या दरम्यान ह्या जो दरवाजा असेल त्याचे गेट हे बंद केले जायचे. हे गेट बंद केल्यानंतर गडावरून कोणताही माणूस खाली जाऊ शकत नव्हता आणि खालचा माणूस कोणताही वरती येऊ शकत नव्हता. खाली राहणाऱ्यांसाठी राहण्याची सोय केली जायची, वरती राहणाऱ्यांसाठी सोय केली जायची. अगदी कुटुंबातला सदस्य जरी असेल तरी त्याला येण्या जाण्यासाठी मुभा तशी दिली जात नसायची. म्हणजे त्यावेळेस पाचशे घ्या सहाशे घ्या आम्हाला सोडा असा कुठलाही प्रकार त्यावेळेस केला जात नव्हता. नियम म्हणजे नियम, एवढं स्ट्रिक्टली त्यावेळेस केलं जायचं. म्हणून ती हिरकणी त्या कड्यावरनं एवढा रिस्क घेऊन खाली उतरलेली आपल्याला पाहायला मिळते. तर तो कुलूप दरवाजा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर या दरवाजाच्या पॅरलल आपल्याला पूर्ण तटबंदी पाहायला मिळते. पाहिली तर याच्यावरती सैन्य
हो.
ती बघ खालची आहे ती जुनी.
राहण्यासाठी जागा होती. साधारणतः पन्नास टक्के सैन्य या गडाची जी शिबंदी आहे, आता शिबंदी किती आहे काय आहे ते तुम्हाला मी वरती सांगेल. तर या गडाची जी शिबंदी आहे ती शिबंदीचे पन्नास टक्के सैन्य या ठिकाणी राहण्यासाठी असायचं. याचं कारण असं की खालून पहिल्या दरवाजापाशी जर कोणी अतिक्रमण केलं तर इथून पहिला दरवाजा अगदी क्लिअर दिसला जातो. मग पहिल्या दरवाजापाशी जर आक्रमण केलं तर हे पन्नास टक्के सैन्य तात्काळ त्या ठिकाणी ते पोहोचलं पाहिजे. या हिशोबाने गडाच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं हे संपूर्ण सैन्यांचं साम्राज्य या ठिकाणी आपल्याला संपूर्णतः पाहायला मिळतं. त्यानंतर या किल दरवाजाच्या आपण आतमध्ये गेल्यानंतर देवळ्या मोठ्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर दुमजली सिस्टमही या ठिकाणी आपल्याला या दरवाजावरती संपूर्णतः पाहायला मिळते. थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला थोडं वळण घ्यावं लागते, तर गडाचा नववा दरवाजा त्या ठिकाणी असावा असं सांगितलं जातं. त्या ठिकाणी तसे अवशेष आपल्याला मिळाले आहेत, त्यामुळे नववा दरवाजा त्या ठिकाणी स्थित असावा असं सांगितलं जातं. म्हणजे एकंदरीत या किल्ल्याला आता अनुक्रमे किती दरवाजे आहेत? अनुक्रमे आता किती पाहतो आपण? सात. आणि तसे किती दरवाजे आहेत? नऊ दरवाजे असावेत असं सांगितलं जातं. आता नववा म्हणजे ज्यावेळेस पीर दरवाजा आपण पाहिला, पीर दरवाजा अलीकडे एक दरवाजा होता की नाही? ओके, तो भग्नावस्थेत आहे, परंतु तो दरवाजाच आहे, त्यामुळे तो एक येतो आणि पलीकडे तो एक आहे. तर असे दोन दरवाजे हे अवशेषांनुसार असावेत असं सांगितलं जातं. तर या संपूर्ण हा आपण क्रम पाहिला. त्यानंतर आता आपण वरती चालत गेल्यानंतर पुढे अंबरखाना आहे. त्या अंबरखान्याची मी माहिती तुम्हाला इथेच देतो. मग अंबरखाना पाहायचा आणि आपण वरती चालायचं. अंबरखान्याच्या आतमध्ये द्यायची माहिती की इथे द्यायची? तिथंच द्यायची. ठीक आहे, चालेल.
नाही, सांगा ना, बसल्यात तर.
हा, म्हणजे मग तसं आपल्याला आतमध्ये जायचं आहे अंबरखान्यामध्ये, मग तिथे द्यायची असेल तर मग तिकडे देऊ, नाहीतर मग
तिथे सांगा.
तिकडेच सांगा मॅडम, कारण तिकडे बघायला
मग चालेल.
हा हा
मिळेल काय असेल.
चला.
इथेच द्या.